तर चला, हाय आज गाजर हलवा तयार केलाय बायकोनं शोभानं. रात्री बाजारात गाजर आणले होते हलवा तयार करण्यासाठी, तर नक्कीच आज गाजर हलवा तयार केला असेल. तर चला आज मी आता डबा घेऊनच तयार आहे गाजर हलवा घ्यायसाठी. तर या चला गाजर हलवा घेऊया शोभाकडे मस्तपैकी. तर हाय शोभा, रात्री आपण बाजार आणला होता का नाही? गाजर आणली होती, मग दे की मला गाजर हलवा केलाच नव्हता मस्तपैकी. मला लय खाऊ वाटतोय आज गाजर हलवा. डबा भरून दे गाजर हलवा मस्तपैकी. आज सकाळचा नाश्त्याला बी गाजर हलवा आणि दुपारचा जेवणाला पण गाजर हलवाच खाणार. मस्तपैकी गाजर हलवाचा डबा भरून दे मला, लवकर दे.
有人，
धर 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 दे लवकर डबा भरून गाजर हलवा दे. आज खरंच मस्तच रात्री एक किलो गाजर आणली होती मोठ्या दुकानात जाऊन, जबरदस्तच गाजर हलवा तयार केला. दे लवकर गाजर हलवा मला भरून डबा.
थांबा देते, फ्रीजात ठेवले.
有人，有人。
वाव, मस्तच गाजर हलवा आज, जबरदस्त गाजर हलवा खायचा. अगं मी गाजर हलवा बनायला सांगितलं तुम्हाला, गाजर हलवत बसायला सांगते या.
गाजर हलवा.
<laughs> No, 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 no.
तर मित्रांनो, कसा काय वाटला हा कॉमेडी व्हिडिओ? तर असेच कॉमेडी व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा सर्वांनी. आणि तुमच्याकडे कोणते विषय असतील तर छोट्या मोठ्या कॉमेडीचे तर तुम्ही कमेंट करून कमेंट करून सांगू शकता, सांगा. तुम्ही जर म्हणत असाल तुमचे नाव पण आपण प्रसिद्ध करू, नसेल तर नाव गुपित ठेवले जाईल. तर तुमच्यापाशी काही कॉमेडी व्हिडिओ असेल कमेंट करून नक्की सांगा. तर कसा काय व्हिडिओ आवडला, असेच व्हिडिओ आम्ही रोज करण्याचा प्रयत्न करेन. तर सर्वांनी सपोर्ट करा. तुमचेच सुभाष दादा आणि शोभाताई. तर ओके बाय, भेटूया पुढच्या कॉमेडी व्हिडिओमध्ये.